पण महिला बालकल्याणच्या समितीमार्फत अंगणवाडी असतील किंवा जे शाळेच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. त्याबद्दल स आज मला जे नगराध्यक्षांनी सर्व नगरसेवकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, मला जे सभापतीपद त्यांनी मिळवून दिलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि तुम्ही देखील आलात त्याबद्दल तुमचे देखील आभार.
भूमिका करायची म्हणून नाही, पक्ष कशासाठी आहे? या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेमध्ये जुन्नर नगर परिषदेचा पक्षाचा गटनेता, पक्षाचा प्रतोद म्हणून दिनेश दुबे काम करतोय. गेली तीस वर्ष नगरपालिकेत काम करत असताना विश्वास ठेवून नेत्यावर, नेत्याच्या विश्वासावर, नेत्याच्या आदेशावर हुकूम पुढचं काम करत असताना सर्व नगरसेवकांनी पक्षाला या ठिकाणी मदत करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं असताना उद्याच्या भविष्यामध्ये या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे. त्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाचे नेते अतुल बेनके यांनी त्या दिवशी नारायणगावच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं, पक्षाच्या विरोधात कोणी कामकाज करत असेल तर त्याची कोणाची किंमत मी ठेवणार नाही. आणि तो प्रकार आज या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आपल्या या चॅनलद्वारे त्या नगरसेवकांनी ज्यांनी विरोधात मतदान केलं, विरोधात पक्षाच्या जाऊन स्वाक्षरी केली, त्या पक्षाचं त्या पक्षाचा आमच्या पक्षाचा नगरसेवक या ठिकाणी मी घालव कळेल.
कोण कोण नगरसेवक आहे? नगरसेवक
मी सांग, मला परत मला माझे पेपर डॉक्युमेंट्स घेऊन द्या. आता कोणी सूचक अनुमोदक म्हणून सही केली ती री माझ्या हातात जर कधी कुठला कायद्या कायदेशीररित्या पेपर्स मिळाले अनुमोदक म्हणून खरी स्वाक्षरी त्यांनी केली आहे तर मग मी त्याच्यानंतर सही
दुबे साहेब एकीकडे म्हणताय की राष्ट्रवादी काँग्रेसकडे बहुमत आहे आणि दुसरीकडे मनसेचे गटनेते आपला माणूस आपला आघाडीचे जमीर कागदी हे आरोग्य समितीचे सभापती त्या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना त्या ठिकाणी मदत केली अशी यांच्यामध्ये भावना आहे. आपण काय सांगाल?
बरोबर केलेली आहे. जमर का जमीर कागदीला आरोग्य समितीचा सभापती होण्यासाठी या ठिकाणी त्यांना मदत केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं तौलनिक संख्याबळ हे दोन आहे, शिवसेनेचं तौलनिक संख्याबळ हे दोन नगरसेवकांचं आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेवकांचं तौलनिक संख्याबळ हे एक आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन, शिवसेनेचे दोन आणि मनसेचा एक, असे पाच सदस्य एका कमिटीमध्ये कायदेशीररित्या जाऊ शकतात आणि त्या पद्धतीनं हे कायदेशीररित्या त्या ठिकाणी समितीमध्ये गेलेले आहेत. आणि पाच सभासदांमध्ये निवडणूक झाल्यास तीन जण बहुमता करतात, तीन नगरसेवकांची त्या ठिकाणी गरज असते. त्या आरोग्य कमिटीमध्ये ज्या ठिकाणी जमीर भाई कागदी नगर सभापती झाले त्या कमिटीमध्ये आमचे दोन सदस्य होते, त्यांचा एक सदस्य होता. त्यामुळं आमच्या दोन्ही सदस्यांनी त्यांना सूचक अनुमोदक म्हणून या ठिकाणी स्वाक्षरी केलेली आहे. हा राजकीय डावपेचाचा भाग आहे, पण त्याच्यामध्ये कुठली युती आघाडी असा कुठलाही प्रकार नाही आणि याच्यामध्ये नेत्यांनी कुणी सांगितलं नाही की तुम्ही याच्याबरोबर जा आणि त्याच्याबरोबर जा.
तुम्ही तुमच्या याच्यावरती ठाम राहा. आपला कोणी सभापती झाला नाही तरी चालेल, पण याचा पक्षावर विपरीत परिणाम होणार नाही करता त्याकरता ही कटाक्षाने या ठिकाणी आम्ही खबरदारी घेऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये विजय घडवून आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याला साक्षात मूर्त रूप स्वरूप देण्याचं काम त्या माझ्या सर्व सहकारी नगरसेवकांनी केले. त्या माझ्या सर्व सहकारी नगरसेवकांना जेवढं धन्यवाद देईल तितकं थोडंच आहे. आज या ठिकाणी निवडणूक पार पडली, शांततामय मार्गाने पडली, पण उद्याच्या भविष्यामध्ये खरंच या ठिकाणी काही ठिकाणी पोटनिवडणुका लागतील, त्या ठिकाणी तितक्याच जोमानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा नगरसेवक निवडून येईल याची खात्री मी तुम्हाला तमाम माझ्या जुन्नर शहरातील या मायबाप नागरिक जनतेच्या मतदाराच्या वतीनं देतो. कारण की त्या पद्धतीनं या तालुक्याचे नेते अतुल बेनके कार्यरत असून त्यांच्या आदेशावर हुकूम आमचे सर्व सहकारी या ठिकाणी रात्रंदिवस रक्ताचं पाणी करतायत. उद्याच्या भविष्यामध्ये अतुल बेनके या ठिकाणी आमदार होतील याबाबत आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची साशंकता नाही.
दुबे साहेब,
महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती ही वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ नेत्यांचा तो निर्णय, वरिष्ठ पातळीवरून नेत्यांचे आदेश खाली आमचे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना येतात, त्या आदेशावर हुकूम आम्ही या ठिकाणी काम करत असतो आणि वरून तसा आदेश आला तर त्या पद्धतीने आम्ही इथे काम करू ना. पण त्याचा वरिष्ठ पातळीवर आज आपण म्हणतात चॅनलवरती चालू आहे, आम्ही तर आज दिवसभर त्या नगरपालिकेच्या निवडणुकांच्या धामधुमीमध्ये होतो, आम्हाला त्या संदर्भात काय माहीत नाही. तसं झालं तर स्वागतार्ह गोष्ट आहे, नेत्यांचा आदेश आहे, तो पक्षाचा आदेश आहे, तो आम्हाला शिरसावंत असेल आणि आम्ही तर काम करू, त्यांचं काम करू.
आजच्या या निवडणुकीचा परिणाम नगरपालिकेच्या स्थैर्यावर होणार का किंवा कामकाजावर होणार आहे का?
जुन्नर नगर परिषदेच्या असणाऱ्या स्थैर्याच्या बाबत बोलायचं झालं तर अमोलजी, आपण यापूर्वीच्या कालावधीमध्ये सुद्धा मी एक बाईट दिलेली आहे, कदाचित तुम्हाला आठवत असेल ती. जुन्नर शहराच्या विकासासंदर्भामध्ये माझ्या या तमाम जुन्नर शहरातील मायबाप जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जुन्नर शहराच्या विकासापासून माझा सर्वसामान्य माणूस, माझा सर्वसामान्य नागरिक, गोरगरीब मतदार हा अजिबात वंचित होणार नाही याची खात्री मी तुम्हाला आपल्या या आयवन न्यूजच्या माध्यमातून, आपला आवाजच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे देतो. त्याचं कारण असं आहे, सर्वसामान्य जनतेच्या जीवावरच आम्ही निवडून आले साहेब. मी गेली तीस वर्ष नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत आहे, एकदा नगराध्यक्ष पदाचाही कार्यभार स्वीकारलेला आहे. लोकांना माझी काम करण्याची पद्धत माहिती आहे, त्यामुळं माझ्या या सर्व सहकाऱ्यांना नेत्यांचे आदेश आहेत. प्रथमतः राजकारण, राजकारणाचे जोडे नगरपालिकेच्या बाहेर, नगरपालिकेत गेल्याच्या नंतर आजपर्यंत दोन वर्षात तुम्ही कधी पाहिलंय विकासाच्या संदर्भात आमचे सहकारी नगरसेवक असेल, स्वतः मी सभागृहाचा गटनेता असेल, चुकीचं काम कदापि होऊ देणार नाही आणि कोणाला करू नाही देणार नाही. विकास कामामध्ये आम्ही एकजुटीने काम करू हे निश्चितपणे तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
सर्वप्रथम तुमचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आज जुन्नर नगरपालिकेच्या स्थायी समितीच्या सभापतीपदाच्या आणि सदस्यपदाच्या आज या ठिकाणी निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये आमचे भगिनी सुवर्णाताई बनकर यांना सन्माननीय नगराध्यक्ष श्यामभाऊ पांडे, त्याचप्रमाणे माझे सर्व सहकारी नगरसेवक, त्यामध्ये समीर भगतजी असतील, आविन आविनभाऊ फुलपगार असतील, त्याचप्रमाणे अंकिताताई गोसावी या सर्वांनी जे काय सहकार्य केलं त्या सहकार्यामुळे आज या ठिकाणी त्यांचा हा विजय निश्चित झालेला आहे. आणि सगळ्यात अभिमानाची बाब म्हणजे की द राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपला माणूस आपला आघाडी या दोन्ही पक्षाच्या गटनेत्यांनी त्यांच्या सर्व सदस्यांना व्हीप बजावला होता.
परंतु तरीसुद्धा त्यांचे काही सदस्य या ठिकाणी गैरहजर राहिले. काय तर हे सर्व होत असताना मी गटनेता म्हणून शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा व्हीप बजावला नाही, तरीसुद्धा हे सर्व नगरसेवक शिवसेनेचे खंदे समर्थक, कट्टर शिवसैनिक, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे आदेश मानणारे शिवसैनिक आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या विचाराने आणि यांच्या मार्गदर्शनाने चालणारे आम्ही सर्व नगरसेवक या ठिकाणी सुवर्णाताई बनकर यांच्या पाठीमागे उभे राहिलो. आणि हे सर्व सर्व होत असताना या ठिकाणी आज अतिशय खेदजनक गोष्ट म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अतुल बेनके यांच्यावर या ठिकाणी आज खटला दाखल झालेला आहे. आणि काही गोष्टीचा उच्च सांगण्यापेक्षा खट खटला कुणी दाखल केला, कुणा कोण कोणाच्या विरोधात आहे हे संपूर्ण तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे. आणि हे सर्व माहीत असताना आज जी अतिशय अभद्र युती झालेली आहे की एक प्रकारे एक लोकप्रतिनिधी दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर खटला दाखल करण्याचं प्रशासनावर दडपण आणून खटला दाखल होतो. त्यानंतर जुन्नर नगरपालिकेमध्ये त्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष त्याच लोक लोकप्रतिनिधीच्या आघाडीशी या ठिकाणी आघाडी करून स्वतःच्या फायद्यासाठी या ठिकाणी सभापती पदासाठी परत त्यांच्याशी आघाडी करतात. असंही कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी शिवसेनेने केलेलं नाही. शिवसेनेच्या स्वबळावर, स्वकर्तृत्वाने, स्वतःच्या हिमतीवर जे काही मिळवता येईल जुन्नर शहरवासियांसाठी ते आम्ही मिळवलेलं आहे. यापूर्वी या नगरपालिकेमध्ये अशाच प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण यापूर्वी झालेलं आहे आणि शिवसेना सुद्धा ते करू शकते, तसाच तसा ठोसा देऊ शकते असं या ठिकाणी मी निक्षून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.